ए साई, कवर गवऱ्या तापी ती. छोचे बाबा, अरे मला ती लय आवडते राव.
मग कवा विचारतोय वहिनीला? हा.
तोच तो मोठा प्रश्न आहे ना.
अरे बाबा, सरळ जायचं तिच्या समोर आणि डायरेक्ट विचारायचं.
हा. श्रावणी, तू मला लय आवडते.
काय?
घरी चोच्या.
हा?
ती पोर कोणत्या गावची असेल रे?
अं, जीप सावळीवरूनच येते ना ती. ए, वैभ्या!
काय?
सपने आलं, सपने तिकडे, सपने आल्या गावात.
हाय सपना.
हाय.
कधी आलीस?
आजच आले.